देशात बहुतांश लोक हे नोकरी करणारे आहेत आणि नोकरी करताना एक मुद्दा हा खूपच महत्त्वाचा घटक असतो आणि तो म्हणजे PF. आपल्या कामाचा जो मोबदला असतो तो आपल्याला दर महिन्याला पगाराच्या रूपात दिला जातो आणि या पगारातील एक ठराविक रक्कम ही कपात करून PF खात्यात जमा केली जाते. आपल्याला निवृत्तीनंतर किंवा नोकरी करत असताना जर काही विशिष्ट रक्कम लागणार असेल तर आपण PF खात्याची मदत घेऊन आपल्या खात्यातील रक्कम काढू शकतो. पण ही PF करण्याची जी काही प्रोसेस असते ती खूपच वेळखाऊ असते. बरं, हे पैसे कधी बँकेत जमा होतात कधी होत पण नाही. हे असं सगळं असताना आता केंद्र सरकारने नव्या वर्षाच्या स्वागतालाच एक नियम लागू करणार असल्याचं सांगितलं आहे आणि हा नियम अंमलात येण्यासाठी किमान दोन ते तीन महिने तरी लागतील. तर हा नियम आहे की PF चे पैसे आता थेट बँकेच्या एटीएम मशीनमधून आपल्याला काढता येतील. तर नेमका हा नवीन नियम काय आहे त्याबद्दल अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच E P F O देशातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी पगारातील एक ठराविक रक्कम जमा करीत राहण्याची सरकारची ही अधिकृत व्यवस्था. निवृत्तीनंतर अनेक जण या PF रकमेवर बऱ्यापैकी अवलंबून असतात. या हक्काच्या खात्यातील पैसे नोकरीच्या काळात काही विशिष्ट कारणांसाठी काढले देखील जातात किंवा निवृत्तीनंतर देखील काढता येतात किंवा काढले जातात. हे पैसे मिळतानाची प्रक्रिया ही थोडी वेळखाऊ असते. खास करून जेव्हा आपल्याला तातडीने पैसे हवे असतात तेव्हा ही मंदगती अधिकच अनुभवायला मिळते. सरकारच्या श्रम मंत्रालयाने यावर मोठा तोडगा काढला असून आता बँकेच्या एटीएमद्वारे PF मधील पैसे लवकरात लवकर काढण्याची सुविधा या वर्षात म्हणजे नवीन वर्षात सुरुवातीच्या एक ते दोन महिन्यात उपलब्ध होईल असं एकंदरीत दिसत आहे. एटीएम सुविधेमधील हा नेमका हेतू काय आहे हे आता जाणून घेऊयात. केंद्रीय श्रम मंत्रालय E P F ओच्या आधुनिकीकरणासाठी आता पावलं उचलली जात आहेत. त्यातील पहिला महत्त्वाचा भाग हा डिसेंबर महिन्यात पूर्ण करण्याचं नियोजन आहे किंवा म्हणजे होतं. आता या आधुनिकीकरणाचा एक भाग म्हणून PF मधील पैसे हे एटीएमद्वारे काढण्याची सुविधा E P F O धारका कामगारांना म्हणजे ते कोण धारक असेल त्यांना उपलब्ध करून देण्याची व्यवस्था हे श्रम मंत्रालय करीत आहे.
आत्ताच्या प्रक्रियेनुसार सदस्यांना पैसे काढण्यासाठी अर्ज प्रक्रिया करावी लागायची. पैसे काढण्याची विनंती केल्यापासून पंधरा ते वीस दिवसात मेंबर, जो कोण पी एफ मेंबर असेल, सदस्य असेल, त्यांना पैसे मिळतात. वीस दिवसात आपला अर्ज मंजूर न झाल्यास ई पी एफ ओकडे आपण तक्रार करावी लागते. यामध्ये कामगारांना त्यांच्या हक्काचे पैसे तातडीने मिळावेत म्हणून ए टी एमची सुविधा ही श्रम मंत्रालय देऊ करीत आहे. आता आपल्याला पैसे कसे काढता येतील हे पण जाणून घेऊयात. जर तुमचं पी एफ खातं असेल तर आणि तुम्हाला तुमच्या खात्यातून पैसे काढायचे आहेत, त्यासाठी अगदी बेसिक सुरुवात म्हणजे तुम्हाला तुमच्या युनिव्हर्सल अकाउंट नंबर, अर्थातच तुमचा यू ए एन नंबर हा तुमच्या जे काही बँक खातं असेल त्या बँक खात्याला लिंक करावं लागणार. बँक खातं लिंक केलं की पी एफमधील पैसे ए टी एमद्वारे काढण्यासाठी ई पी एफ ओकडून एक विशिष्ट असं कार्ड तुम्हाला देण्यात येईल. ते कार्ड ए टी एममध्ये टाकल्यानंतर ए टी एमच्या स्क्रीनवरील ई पी एफ ओचा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. पुढे तुमचा यू ए एन नंबर असेल तो यू ए एन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला हवी असलेली रक्कम नमूद करावी लागणार आणि ती नमूद केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. त्या ओ टी पीनुसार पुढील प्रोसेस केल्यावर ए टी एममधून पैसे मिळतील. किती पैसे काढता येतील हे पण महत्त्वाचं आहे. पी एफ धारकांना आता त्यांच्या निवृत्तीवेळी निधीतील पूर्ण रक्कम काढता येते, तर निवृत्तीच्या आधी वर्षभर जमा निधीतील नव्वद टक्क्यांपर्यंत रक्कम काढता येते. तसेच मेडिकल किंवा घर बांधायचं असेल किंवा घर खरेदी करायचं असेल, घराचं नूतनीकरण करायचं असेल सदस्याचा वा यासाठी आपण पी एफ मधून काही रक्कम काढू शकतो. ए टी एमची सुविधा उपलब्ध झाल्यानंतर सदस्याला म्हणजेच कामगाराला त्याच्या एकूण रक्कमेतील कमीत कमी पन्नास टक्केच रक्कम काढता येईल. जर त्या कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना, नॉमिनी जे असतील त्यांना ही सुविधा वापरता येईल. या सुविधेचा जसा फायदा आहे तसा धोका पण असणार. तर या ए टी एममधून पैसे काढण्याचे धोके काय आहेत ते पण पाहूयात. एक तर आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते, हा पहिला धोका. किंवा ए टी एम कार्ड आपल्याकडे आहे तर किती पण वेळा थोडे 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 पैसे आपण काढू शकू असा विचार अनेक जण करतील, तर ही एक मोठी समस्या निर्माण होऊ शकते. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.